आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.
दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वसमत रोडवरील साई मोटर्स या ठिकाणी भव्य सहावा भाग्यवान विजेता सोडत टोकन क्रमांक त्रेसष्टचा भाग्यवान विजेता गजानन माने ठरला विजेता. साई मोटर्स वसमत रोड दादावाडी जैन मंदिरजवळ सहावा भव्य भाग्यवान विजेता सोडत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नरसिंग दत्तू गायसमिंद्रे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे मुंबईचे राष्ट्रीय अध्यक्ष यांची उपस्थिती होती. तर यावेळी अहिरे सर, नंदसाहेब सह प्रमुख पाहुणे उपस्थित होते. या उपस्थितांमध्ये सर्वांच्या समोर व्हिडिओ शूटिंगद्वारे लकी ड्रॉ काढण्यात आला. या लकी ड्रॉचा भाग्यविजेता म्हणून गजानन माने टोकन क्रमांक त्रेसष्ट या भाग्यवान विजेता ठरला आहे. लकी ड्रॉ संगीत व गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये प्रसिद्ध गायक प्रकाश कांबळे यांनी उत्कृष्ट गीते गायली. भाग्यवान विजेता यांनी आपले मोबाईलद्वारे मनोगत व्यक्त केले आणि त्यांनी साई मोटर्स लकी ड्रॉ यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रस्तावित ॲडव्होकेट छत्रकुल नांदुरे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रकाश जल्लारे तसेच कार्यक्रमाचे संपूर्ण संपूर्ण नियोजन बालाजी नांदुरे दादा यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष सोनवणे, शेखर आळणे, पत्रकार बनकर साहेब यांनी सहकार्य केले.
बस बस बस, हा एक घे. ओके, एक काढ आता एक. हा राईट, चलो इकडे द्या, सरांच्या हातात द्या. आता हा नंबर जो या ठिकाणी भाग्यवान आहे, जो विजेता आहे, त्याचा नंबर हा असणार आहे.
आणि या सहाव्या लकी ड्रॉचे विजेते आहेत सिक्स थ्री त्रेसष्ट नंबर, त्रेसष्ट नंबर. बघा, सहावा लकी ड्रॉ आहे आणि तीन पंच बसलेले आहेत.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
आपला छोटेखानी कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. दरवेळेस आपण हा कार्यक्रम फार उत्साहामध्ये आणि मोठ्या प्रमाणात घेतो, परंतु वातावरणाकडे पाहता पाऊस येण्याची शक्यता आणि कालपासून एक दोन तीन दिवसापासून सातत्यानं पाऊस या परभणी शहरामध्ये होत आहे, तर त्यामुळं आपण हे कार्यक्रम छोटेखानी आज या शोरूमच्या आतमध्ये, कारण की आम्हाला वाटलं बाबा आपण फार मोठा काही सामाजिक कार्य करू शकत नाही काय, परंतु आपल्याला जेवढं होईल तेवढं खारीचा वाटा आपण उचलणं गरजेचं आहे. प्रत्येकानं एक छोटं मोठं सामाजिक कार्य जीवनामध्ये आल्यामुळं तेवढं करणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं बाबा या ठिकाणी जे काही लोक येतील या याच्या माध्यमातून, बघा आता लोकांना एकत्र राहण्याचं फार मोठं काम आहे, <laughs> हे काय काम एवढं सोपं नाही आहे, परंतु आम्ही एक छोटीशी इथं इव्हेंट घेतलेली आहे सर, आणि त्या इव्हेंटच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज थोडं पावसामुळे लोक आज कमी आलेले आहेत, परंतु या ठिकाणी चाळीस पन्नास लोक दरवेळेस असतात आपल्या प्रोग्रामला. दीडशे लोक आमच्या या ड्रॉमध्ये सहभागी आहेत, तर चाळीस पन्नास लोक असतात, चाळीस पन्नास लोक चांगल्या पद्धतीने येतात, त्यांचा सहभाग नोंदवतात. आता भलेही समजा आज आपण पाहतोय की बाबा आज आम्ही गाडी विकणं आणि पैसा कमवणं हा आमचा काही प्रायमरी उद्देश नाही, पहिला उद्देश नाही, किंवा तुम्ही ही गाडी घेणं आणि तुमची बचत करणं हा बी तुम्ही प्रायमरी उद्देश समजू नका. ही एक सामाजिक चळवळ समजा, कारण की गरज आहे. आज आपल्याला पुढच्या पिढीला काही द्यायचं असेल तर स्वच्छ प्रदूषण दे-, देणं ही गरजेची गोष्ट आहे. कारण की येणाऱ्या जर आज असं जर प्रदूषण राहिलं तर येणाऱ्या दहा वर्षानंतरची जी काही हाल आणि अवस्था आणि जी काही परिस्थिती आहे ती आज आपण नुसतं जरी अनुभवलं तरी, आपण जरी नुसतं पाहिलं बाबा दहा वर्षानंतर कशी अवस्था असेल तर ती फार बिकट अवस्था आहे. म्हणजे स्वच्छ ऑक्सिजन भेटणार नाही आपल्या मुलाबाळांना. त्यामुळं ही चळवळ आमची चालू आहे. या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता, कारण की आज आपल्या दरवेळेस आपलं असंच होतं, पाचचा कार्यक्रम आहे, सहा वाजून जातात, कार्यक्रमाला काही लोक जास्त जमत नाहीत, तरी जमत आहेत, जेवढे काही येत आहेत ती चांगली गोष्ट आहे. परंतु मला एक असं आपल्याला विनंती करायची आहे की पुढच्या वेळेला आपल्या ड्रॉमध्ये नसलेले पण काही लोक ज्यांना सामाजिक क्षेत्रामध्ये सामाजिक काहीतरी करायची इच्छा आहे तर या चळवळीमध्ये त्यांना सहभागी करा. आपण दरवेळेस या पद्धतीने एक इव्हेंट दरवेळेस आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण ऑर्गनाईज करू, सगळ्यांचं जर सहमत असेल तर पर्यावरणाविषयी, दुसरं कुठलाही आपला विषय नसणार आहे, फक्त पर्यावरणाचा विषय असणार आहे. अशा पद्धतीचं जर आपल्या सगळ्यांची सहमती असेल, आम्ही तुम्हाला कॉल करून सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ, कारण की उपस्थिती सर्वांची असावी, यामुळे आम्ही खास करून हा कार्यक्रम आणि ही इव्हेंट चालवत आहोत. तर या ठिकाणी आपला हा कार्यक्रम पुढील आपण लगेच आपण संपन्न करूया. सर पण आपल्याला मार्गदर्शन करतील. गेला रे सर,
कंपनीमध्ये शाही साई मोटर्स या ठिकाणी या ठिकाणी आपण बघत आहे की या ठिकाणी लकी ड्रॉप या ठिकाणी ठेवले ठेवण्यात आलेला आहे. प्रदूषण मृत प्रदूषण प्रदूषण मुक्त मुक्त भारत. ॲक्च्युली बघायला गेलो आपण दिल्लीमध्ये, साहेब, दिल्लीची परिस्थिती मागच्या सहा महिन्या सात महिन्यापूर्वीची आपण माहिती असेल तर ज्या गाड्या मोठ्या गाड्या ट्रक जात होत्या ती ॲक्च्युली बंद केल्या होत्या प्रदूषणामुळे. एवढं प्रदूषण झालं की त्या ठिकाणी अख्ख्या दिल्लीमध्ये पूर्ण प्रदूषण झालं होतं. तशाच प्रकारे आमच्या मुंबईसारख्या ठिकाणी देखील हीच परिस्थिती आहे. आणि जर हीच प- आपण प्रोग्राम ह्या ठिकाणी राबवलाय किंवा लावलाय किंवा लोकांना तुम्ही दोन हजारात त्या ठिकाणी गाडी लकी ड्राफ्टमध्ये देता, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ही परभणी जिल्ह्यासारख्या शहरामध्ये होती तर त्याच्यामध्ये अत्यंत देखील आणि खूपच गोष्ट चांगली आहे. तर माझं म्हणणं एकच आहे की ह्याच्यामध्ये लकी ड्राफ्टमध्ये आपण जास्तीत जास्त लोकांनी खरोखर सहभाग घेऊन ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त यांनी अं, इथे आपले नावं नोंदवून आपण पुढं ह्याला चांगल्या प्रकारे प्रदूषण मुक्त भारत करता येईल. आणि प्रदूषण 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 मुक्त परभणी ही जर परभणी पक्ष प- प- परभणीपर्यंत जरी झालं तरी बहुत भरपूर मोठी गोष्ट होईल. पण आपली परभणीपासून जर खरोखर सुरुवात होती तर म्हणजे चांगली आणि मोठी गोष्ट आहे. खरंच क या शोरूम मध्ये स- जे आहे ते आपले शोरूमचे मालक आहेत नांदुरे सर आहेत, तर खरोखर त्यांनी जी र- ही जी प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे तर खूप चांगली आहे. आणि गोरगरीब जनतेला ज्याला बी लागत असेल गाडी, एक गाडी दोन हजारात मिळते, म्हणजे आज ही बॅट इलेक्ट्रिक बॅटरीची गाडी आहे, ही भविष्यामध्ये हीच गाड्या चालू होणार आहेत. मुंबईमध्ये तर हीच चालू आहेत आता सध्याची परिस्थिती बघितली तर, आणि दिल्लीमध्ये तर पूर्णपणे बंदच करून टाकलेलं आहे. अशा प्रकारची परिस्थिती आहे. तर आता ही परभणीमध्ये खरोखर चालू झालंय. तर आज मला ह्या ठिकाणी आपण लकी ड्राफ्टमध्ये आपण बोलून मला जी मान सन्मान दिला तर खूप खूप मी तुमचा धन्यवाद करतो. आणि ह्या ठिकाणी पुढच्या वेळेला आज पन्नास साठ माणसं आहेत तर जवळजवळ ह्या पुढच्या वेळेला पाचशे माणसं यावेत. आपण त्यांनी तो घर परिवाराला सांगा, तुम्ही आजूबाजूवाल्याला सांगा, मित्रांना सांगा, सर्व सहकाऱ्यांना सांगा, जास्तीत जास्त लक लकी ड्रामध्ये लोक येण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. इथं थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.